नमस्कार. केंद्र सरकारचे लाखो कर्मचारी आणि खरं तर देशाची संपूर्ण अर्थव्यवस्था या सगळ्यांसाठी एक खूप मोठी बातमी समोर आली आहे. सरकार आता आठवा केंद्रीय वेतन आयोग स्थापन करणार आहे. मग याचा नेमका अर्थ काय आणि महत्त्वाचं म्हणजे याचा आपल्या सगळ्यांवर काय परिणाम होऊ शकतो? चला, हेच आज आपण एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. पण एक मिनिट, हा आयोग तर फक्त सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आहे, बरोबर? मग तो अख्ख्या देशासाठी एवढा महत्त्वाचा का बरं असावा? हा प्रश्न साहजिकच आहे. पण याचं उत्तर सरकारच्या तिजोरीपासून ते अगदी बाजारातल्या मागणीपर्यंत अशा अनेक गोष्टींमध्ये दडलेलं आहे. तर मग त्या मोठ्या प्रश्नाचं उत्तर शोधायला सुरुवात करूया आणि त्यासाठी आपल्याला आधी हे समजून घ्यावं लागेल की हा आयोग म्हणजे नक्की काय आहे. हा जो मोठा पगार आढावा घेतला जातोय तो कसा काम करतो. चला, या आठव्या केंद्रीय वेतन आयोगाबद्दल सविस्तरपणे जाणून घेऊ.
तर मग हा केंद्रीय वेतन आयोग म्हणजे नेमकं काय प्रकरण आहे? बघा, अगदी सोपं आहे. ही सरकारने बनवलेली एक तात्पुरती म्हणजे टेम्पररी बॉडी आहे. तिचं एकच मुख्य काम आहे, वेळोवेळी केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचे पगार, त्यांचे भत्ते आणि त्यांच्या नोकरीच्या अटी शर्ती तपासायच्या आणि त्यात काय बदल करायला पाहिजेत याच्या शिफारशी सरकारला द्यायच्या.
आपण ऐकलं की ही एक तात्पुरती संस्था आहे. मग साहजिकच पुढचा प्रश्न येतो की ही संस्था आत्ताच का स्थापन केली जात आहे? याच्या मागे एक ठरलेलं 10 वर्षांचं चक्र आहे. ते काय आहे हेच आता आपण समजून घेऊया. याचं उत्तर एका शब्दात आहे, 10 वर्ष. साधारणपणे दर 10 वर्षांनी नवीन वेतन आयोगाच्या शिफारशी लागू होतात. म्हणजे ही काही अचानक घडलेली गोष्ट नाहीये. उलट ही एका नियमित आणि ठरलेल्या प्रक्रियेचाच एक भाग आहे.
आता कुठल्याही आयोगाला काम करण्यासाठी एक आराखडा दिला जातो, एक प्रकारची अधिकृत नियमपुस्तिका, जी ठरवते की त्यांना नक्की काय करायचं आहे. चला तर मग पाहूया की या आठव्या वेतन आयोगाचं मिशन काय आहे. आणि यातली सगळ्यात ताजी आणि महत्त्वाची अपडेट हीच आहे. 28 ऑक्टोबर 2025 रोजी केंद्रीय मंत्रिमंडळानं आठव्या वेतन आयोगासाठी टर्म्स ऑफ रेफरन्सला अधिकृत मंजुरी दिली आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर आयोगाला आता कामाला लागण्यासाठी हिरवा झेंडा मिळाला आहे.
पण ही नियमपुस्तिका आयोगासमोर एक मोठं आव्हान उभं करते. हे काम म्हणजे तारेवरची कसरत आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण इथे अनेक वेगवेगळ्या आणि कधीकधी तर एकमेकांच्या विरुद्ध असलेल्या गोष्टींमध्ये समतोल साधावा लागतो. आणि हेच आहे या आयोगासमोरचं मूळ आव्हान. बघा, एका बाजूला आहेत लाखो कर्मचारी ज्यांच्या कल्याणाचा विचार करायचा आहे, म्हणजे त्यांना चांगला पगार, चांगले भत्ते आणि सुरक्षित निवृत्ती मिळाली पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूला आहे देशाची अर्थव्यवस्था, म्हणजे सरकारची तिजोरी पण सांभाळायची आहे आणि विकासाच्या कामांसाठी पैसा पण उपलब्ध ठेवायचा आहे. या दोन्ही गोष्टी एकत्र साधायच्या आहेत.
आणि हाच समतोल साधणं सोपं नाहीये. त्यासाठी आयोगाला 5 मुख्य गोष्टींचा विचार करावा लागणार आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे देशाची आर्थिक परिस्थिती कशी आहे, म्हणजे सरकारच्या तिजोरीवर किती भार टाकता येईल याचा विचार. दुसरं, विकासाच्या आणि कल्याणाच्या योजनांसाठी पैसा उरला पाहिजे. तिसरा मुद्दा आहे पेन्शनचा, यावर होणारा खर्च खूप मोठा आहे. चौथा मुद्दा म्हणजे याचा राज्यांच्या तिजोरीवर काय परिणाम होईल, कारण बरीच राज्य केंद्राच्याच शिफारशी स्वीकारतात. आणि शेवटचं पाचवं म्हणजे खाजगी कंपन्यांच्या तुलनेत सरकारी पगार आकर्षक आहेत की नाही हेही तपासावं लागेल. तर आयोगाचं काम काय आहे आणि आव्हानं कोणती आहेत हे आता आपल्या लक्षात आलं आहे. पण आता पुढे काय होणार? ही संपूर्ण प्रक्रिया कशी पुढे जाईल? चला त्यावर एक नजर टाकूया. या सगळ्या प्रक्रियेचे काही महत्त्वाचे टप्पे ठरलेले आहेत. जानेवारी 2025मध्ये आयोगाच्या स्थापनेची घोषणा झालीच आहे. मग ऑक्टोबर 2025मध्ये त्याच्या कार्यकक्षेला मंजुरी मिळाली. आता इथून पुढे साधारणपणे पुढचे 18 महिने हा आयोग सगळ्यांशी चर्चा करून, अभ्यास करून आपला अहवाल सरकारला देईल. आणि मग अशी अपेक्षा आहे की 1 जानेवारी 2026 पासून या नवीन शिफारशी लागू होतील.
तर मग या सगळ्या चर्चेनंतर पुन्हा एकदा तोच मूळ प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो. कर्मचाऱ्यांसाठी योग्य पगार की देशासाठी आर्थिक शिस्त? आठवा वेतन आयोग या दोन्ही गोष्टींमध्ये तो सुवर्णमध्य साधू शकेल का? याचं उत्तर तर आपल्याला पुढेच कळेल. पण एक गोष्ट नक्की आहे, या आयोगाच्या निर्णयावर देशाचं आर्थिक आणि सामाजिक भवितव्य मोठ्या प्रमाणावर अवलंबून असणार आहे.